अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक, पाहून दुर्लक्ष करू नकोस. तुझ्या भाग्यात येणाऱ्या काळात अति जास्त चांगले चमत्कार होणार आहेत. ज्याची तू अपेक्षा केली नव्हतीस ते सर्व तुझे इच्छा, स्वप्न, अपेक्षा पूर्ण होणार आहेत. स्वामी म्हणतात, ही दुनिया स्वार्थी आहे. स्वार्थी दुनियेत कोणीच कोणाचे नसते आणि तू जर नाते जोडत असशील तर आधी पारखून घे, कारण न पारखता जोडलेले नाते हे कधीही टिकत नसते. नाते टिकवण्यासाठी प्रेम असणे आवश्यक असते. समजूतदारपणा प्रत्येकाच्या मनामध्ये असावा लागतो. स्वामी म्हणतात, एखाद्याजवळ तू जर मनातलं दुःख सांगायला जायचा विचार केला तर तो तुझीच कमजोरी ओळखून तुझाच फायदा घ्यायला बघतो. त्यापेक्षा तू आमच्याकडे ये, आम्ही तुला नक्की मार्ग दाखवू, कारण आम्ही अशक्यही शक्य गोष्टी करतो आणि तुझ्या जीवनात येणाऱ्या सर्व अडचणींना दूर करण्यासाठी आम्ही तुला प्रेरित करतो. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यामध्ये वेळ आल्यावर सगळेच बदलतात, पण वेळ कसलीही आली तरी जो बदलत नाही, जो तुझ्या मनाचा विचार करतो, जो तुझ्यासोबत असतो तोच खरा तुझा सोबती असतो. तुझ्या दुःखाच्या दिवसात, तुझ्या अडचणींच्या दिवसात तो तुझ्या सोबत असतो, त्याला कधीच विसरू नकोस. स्वार्थी लोकांच्या दूर राहा आणि तुला मदत करणारी जी लोकं आहेत त्यांना कधीच दुरावा देऊ नकोस. आम्ही तुला सदैव प्रत्येक गोष्टीमध्ये यश देण्याचा प्रयत्न करू. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या मनातील सर्व गोष्टी जाणत असतो. तू कोणासाठी काय करतोस, किती मदत करतोस, कोणाबद्दल किती चांगले मन ठेवतोस हे सर्व आम्हाला माहीत आहे. तू कोणासाठी कितीही चांगला विचार करण्याचा प्रयत्न केला तरी तुला लोक नाव ठेवतीलच, तुला विसरतील. त्यापेक्षा आमच्याजवळ ये, आमचे नामस्मरण कर. आम्ही तुला कधीच दूर करणार नाही, कारण आम्ही जर तुझा हात पकडला तर तो जीवनभर तुझा हात कधीच सोडणार नाही. म्हणून बाळा, आमचे नामस्मरण कर, आमच्या नामस्मरणात मग्न होऊन जा. आम्ही तुला नक्कीच मार्गदर्शन करू. तुझ्या जीवनात चमत्कार करण्याची योग्य वेळ आली आहे.
त्यामुळे तू आमचे जितके नामस्मरण करशील तितक्या लवकरात लवकर तुझ्या जीवनामध्ये आम्ही एक मोठा चमत्कार घडवणार आहे. ज्या सर्व अडचणी, दुःख, तुझ्या मनातील क्लेश, भाव सगळं दूर करणार आहे. काळजी करू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी जर कोणी निंदा करत असेल तर निंदेला घाबरून तुझं ध्येय सोडू नकोस, कारण ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची आपल्याबाबतची मतं बदलतात. निंदा करणाऱ्यांची तुझ्याबाबतची मतं नक्कीच बदलतील, कारण ते तुझ्याकडे लक्ष ठेवून असतात. त्यामुळे तू काळजी करू नकोस, तुझ्या ध्येयाकडे लक्ष दे. स्वामी म्हणतात, बाळा, तू फक्त तुझे विचार चांगले आणि सरळ ठेव. तुझ्या आयुष्यात येणारे वळण कितीही वाकडी असली तरी तुला काही फरक पडणार नाही. तू फक्त कोणाबद्दल चांगले विचार कर, बघ आम्ही तुला खूप काही देऊ. आम्ही तुझ्या नशिबात खूप काही लिहून ठेवलेलं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.